बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कुडाळ तालुक्यात सुरू असलेल्या अवैध दारू विक्री आणि वाहतुकीविरोधात मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयावर धडक देत जाब विचारला यावेळी प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करत परब यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून उपरोधिक सत्कार केला आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यांदेखत सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत परब यांनी आज मनसे पदाधिकाऱ्यांसह थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिली विशेष म्हणजे यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कुडा तालुक्यात अवैध दारू विक्रीची ठिकाणं आणि त्यामागे कार्यरत असलेल्या यंत्रणांची सविस्तर माहिती चार महिन्यांपूर्वी पत्र देऊन दिली होती परंतु चार महिने उलटून कारवाई न होता राजरोसपणे गोवा बनावेडीची दारू विक्री सुरूच राहिली म्हणून आजचं आंदोलन करण्यात आलं आज रोजी अवैध दारू विक्रेत्यांची यादी उत्पादन शुल्क विभागाकडे नव्यानं देण्यात आली असून सात दिवसात धंदे बंद न झाल्यास जिल्हा अधीक्षक कार्यालय दालनात आंदोलन करणार असल्याचं धीरज परब यांनी सांगितलं धीरज परब मनसे जिल्हाध्यक्ष यावेळी जिल्हाध्यक्ष धीरज परब यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष कुणाल किंदळेकर तालुकाध्यक्ष हेमंत जाधव तालुका, तालुका उपाध्यक्ष जगन्नाथ गावडे गजानन राऊळ अविनाश अणावकर विभागाध्यक्ष प्रथमेश धुरी शाखा अध्यक्ष अनिकेत ठाकूर महाराष्ट्र सैनिक सूरज नेरुरकर विष्णू मस्के वल्लभ जोशी रोशन ठाकूर आणि अजय जोशी यांच्यासह मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते मनसेच्या या आंदोलनामुळे अवैध दारू विक्रीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय त्याचे तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागणार हे माझा आता तुम्हाला शब्द चोवीस दोन दोन हजार पंचवीस ला आमचं एक निवेदन होत ही निवेदनाची प्रत आहे त्याच्यावर का काय आपल्याकडून कारवाई झाली आजपर्यंत सव्वीस दोन दोन हजार दो दो पंचवीस पासून आजपर्यंत किती म्हणा फेब्रुवारी गेला मार्च एप्रिल मे जून जुलै जवळजवळ चार पाच महिने झाले हो तुम्हाला सांगतो आता आज अखेर म्हणजे एक जानेवारी पासून आठ अठ्ठावीस जुलै पर्यंत आमचं हे आहे आमच्याकडे चारशे छत्तीस केसेस झालेले तुमच्या वैयक्तिक डिपार्टमेंटच्या पूर्ण नाही ना, तुमच्याकडे चार आपले जगाची माहिती देऊ नका पत्र कोणाला दिलं दुनियाची माहिती देऊ नका महाराष्ट्राची तुमचं कार्यक्षेत्र कुठलं तेवढं तेवढी मला माहिती उप तालुकाध्यक्षांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे गत्यानंतर राहतले कुणाचे उपतालुकाध्यक्ष आहेत कुडाची माहिती आहे कुडाचं विधेयक अनुषंगाने काय कारवाई झाली आपल्याला केसेस पाहिजेत आणि गुलखा पण पण नाही याला गुटखा गुटखा पण तुमच्या अबकारी देतो आमच्याकडे अबकारी येत नाही ठीक हरकत नाही पण त्या पत्राला तुमच्याकडून काय रिप्लाय केला का यांच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या काम काम हेच घ्यायचं नाही पण काम आम्ही कशातून बघायचं पेपरमध्ये वाचायचं काय कसं आम्हाला आमचं पत्र जर तुम्हाला आलं दोन वेळीचं पत्र त्याला दिलं असतं बाबा एवढ्या तुमच्या पत्राला अनुषंगाने कारवाई झाली आम्ही प्रसिद्धीच दिलं असतं की बाबा आमच्या पत्राच्या तक्रारीनंतर तुम्ही अशी कारवाई केली म्हणून तुम्हाला मी ते पत्राने आणि आता ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई केली त्या ठिकाणी अजूनही दारू तिथे त्या ठिकाणी विक्री होत आहे की नाही याची तुम्ही काय खात्री खातर जमा केलात काय आमच्याकडे काय एक मोठं पाच सहा एरिया आहे नऊ पोलीस स्टेशनचं एरिया आहे साहेब मला ते सांगू मी काय राज्य उत्पादन शुल्काचा मंत्री नाही तुम्ही तुमच्या तुमच्याकडे स्टाफ कमी नाही ते काही मागे मांडू नका पालकमंत्री त्या ठिकाणी बैठका लावतात त्यावेळी तुम्ही तुमच्याकडून लेखी स्वरूपात दिलं की आमच्याकडे स्टाफ कमी आहे आम्हाला स्टाफ पाहिजे आहे म्हणून तर मला त्याचा ते आम्ही पाठपुरावा करतो त्याचा दिलाय का पत्रकार झालाय का तुमचा शासनाकडे तुमच्याकडून तुम्ही तुम्ही कैफियत मांडताय ना तुमची माझा असल्याबाबत पत्रकार केला वरती माझ्याकडे स्टाफ कमी आहे त्याच्यामुळे मला रेड मारता येत नाही कारवाई करायला मला अडचणी येत आहेत काय आहे तर माझ्याकडे त्या मी पाठपुरावा करतो पुढे आम्ही पालकमंत्र्यांचे मोठे मोठे ऐकत असतो तुम्हाला आधी आम्ही त्यांना सांगू आता तुम्ही ह्याचे एक्साईज चे रेट पण वाढवले आहेत त्याच्यामुळे दोन नंबर वाल्यांना आणि त्याच्यामध्ये प्राधान्य मिळणार आहे काम करायला आणखी संधी उपलब्ध होणार त्या अनुषंगाने स्टेटस आहे तो सांगा ना आम्हाला आपला जिल्हा हा गोव्या बॉर्डरच्या जवळ आहे टॅक्स मध्ये बराच फरक फरक आहे तुमच्या आणि गोव्यामध्ये ह्या ठिकाणी बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर तीन तस्करी होती इथून सांगली पंढरपूर पेन मुंबई पर्यंत चालू जाते महत्वाची भूमिका आहे ना तुमच्याकडे स्टाफ तुम जास्त पाहिजे काय आतमध्ये पाहिजे तर त्याचा काय असेल आम्हाला द्या तुम्ही त्यांना पाठवलं आपल्याकडे कोणाकडे सांगितलं तुम्ही सांगता लोकांना

असं तुम्ही म्हणत असा धुळा तालुक्यात जर दारू विक्री होत नसेल तर आता तुम्हाला दाखवतो येता का तुम्ही आमच्या बरोबर कशी चालू आहे आहे चार महिन्यापूर्वी दिलाय फेब्रुवारी मध्ये तुम्हाला पत्र किती कारवाई केली धंदे बंद झाले सांगा ना धाक राहिला नाही कारण काय माणसं तुम्ही पैसे गोळा करतात पंधराशे रुपये हप्ता महिन्याला दिला की काय दारू पाहिजे तेवढी चुकी बरोबर तुमचा हप्ता वेगळा एसपीचा हप्ता वेगळा मराठी पथकाचा हप्ता वेगळा मागे आणखी कुठली डिपार्टमेंट असतील त्यांचे हप्ते वेगळे बिंदास धंदा करा आम्ही येणार कारवाईसाठी एक माणूस द्या त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार खतम ही सगळी आता ही चाललेली आहे हे आता तुमच्यावरती तुमच्या ह्या रजिस्टर वरती जेवढे वरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते तीच माणसं त्याच प्रकारचे गुन्हे एका एका माणसावरती ती चार चार गुन्हे काय करा त्यांच्यावरती तडी पाण्याची कारवाई तुम्ही प्रस्ताव करा होऊ शकत नाही आमचं बाबा हे वारंवार हा पद्धतीतले गुन्हे होत आहे दारू विक्री वारंवार हे एकच पर्सन मिळत विकणारा वेगळाच आहे माणूस धंदेवाला वेगळा आहे तो गुन्ह्यासाठी एकच माणसाचा वापर करतोय पर्टिक्युलर तीन चार पाच वेळा गुन्हे दाखवत तुम्ही बदलता तीन महिने तीन वर्ष झाले की तुम्ही गेला दुसऱ्या साहेब येऊन बसले माणूस तोच गुन्हे घेतोय तो आपल्या अंगावर या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही काहीतरी तुमची वचप ठेवणार की नाही प्रयत्न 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 चार महिने दिले करायला काय केलं तुम्ही तुम्ही गरुड साहेब वारंवार हा उपचार तुम्हाला फोन करायचा किती फोन केले असेल किती गेले रे फोन आज तुम्ही कोल्हापूरलात म्हणून सांगितलं मला चालू तुम्हीच सांगितलं भेटी होती तुमची आज भेटी होती म्हणून सांगितलं मला फिल्डिंग लावून ठेवले की साहेब आले की लगेच आपण जायचं आम्ही हेच काम करायचं समाज समाज सुधारण्यासाठी एवढं आम्हाला नका आम्हाला ही आणखी थोड्या दिवसाची मुदत आम्ही देतोय एसपी कडे जाऊन माळ घालणार नाही आणि सांगणार करुडमुळे घातली ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी त्यांना काहीतरी माहिती आहे त्यांनाच ते आपले कुठे दहा ठिकाणी सांगितलं तरी नाव ही नावं घ्या हे ठिकाण घ्या दोन दिवसात मला या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल झाले पाहिजेत प्लस त्या ठिकाणी पुन्हा विक्री होता कामा नये झाली विक्री तर तिथलीच दारू आणि व्हिडिओ काढणार मी आणि प्रसिद्ध करणार त्या ठिकाणावर त्या स्पॉट वर आणणार सात ठिकाणा लिहून घ्या कोण घेऊन भेटायला काय दारू डिटेल्स कुठे गुटलेत जागेवर गुटले स्पॉटवरली झाली रेड काय गुटले डिटेल्स होते दारू या ठिकाणी उपलब्ध आहे गोव्यातली दारू आमच्या पुडा तालुक्यामध्ये मिळते तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे यावर कशा कशावर चालू आहे कशावर नाही या विषयी या केसेस करताना त्याचा आम्हाला सगळं माहिती आहे या दारू विक्री करणारा एक असतो तुम्ही त्याला शोधून आणायला सांगता आम्हाला केसेस द्या आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो दहा लोकांची

माझ्यावर गुन्हा दाखल करा माझ्याकडे हा मुद्दा मला आहे मी सांगतो कुठून आणली ती माझ्याकडे दहा जणांची ऍड्रेस आहे तिथे डालू उपलब्ध आहे ती कोणाला सांगतो गोष्टी चार महिने काय केलं चार महिने पत्र दिले काय आण तुम्ही सत्कार करतो तुमचा आम्ही माझ्या उप तालुका आहे की नाही आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय काय माझ्यावरती गुन्हा दाखल करा माझ्याकडे हा मुद्दे आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून दहा ठिकाणची दारू आहे गोव्याची आम्ही इथे आत्ता मधून आणली दोन तासात तुम्ही कसल्या काम कसली कारवाई करता तुम्ही कारवाई व्हायला पाहिजे ना तुमचे हप्ते किती आहेत तुम्ही कोणाबरोबर हफ्ते घेता गाड्या किती चालतात छत्तीस का बेचाळीस गाड्या चालत्या तिथून गोव्याची दारू घेऊन जाणार आहे सगळ्यातून जातात दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून स्टाफ नाही व्हेकल नाही हे कोणाला अडकली सांगता तुम्ही आम्ही मंत्री आहोत समाज आपला उद्ध्वस्त होतोय तुम्ही हप्ते घेऊन लहान लहान मुलं बावीस वर्षाचा परत खरेदी करून तुम्हाला एवढं का वाटलं का हे सगळं पत्र घेतलं आले नाही आले त्यांना काय उत्तर नाही दिलं एवढं सोपं समजू नका मला याची डिटेल्स द्या आता आपण पोरगा तिथे सारू उपलब्ध आहे की नाही मी तुम्हाला सांगतो तिथे विक्री होते की नाही सांगतो सा, द्या मला हे मला कागद दाखवतो मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते तुम्ही सगळेजण मिळाले पत्र दिल्यानंतर ताबडतोब फोन करून फोर सांगता मनसेचं पत्र आलं ते बातम्या चालू आहे विक्रेत्यांना आमचं पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते फोन जातो मंचवाल्यांनी तक्रार केली आम्ही दारू विक्री दोन दिवस बंद ठेवणार साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितलं ही लिंक काय आहे मधली काही सांगतो बरं काय बातमी बाहेर पडते पडा तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा हे मी गोव्याचे दारू तुमच्या कॉफीस मध्ये घेऊन आलोय माझ्यावर गुन्हा दाखल करा माझ्या तपासात माझ्या जबाबात मी उत्तर तुम्ही कुठून उपलब्ध केली ती म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना ही आहे तर आहे मुद्दे माल ऑन कॅमेरा दिसतोय आहे मान्य तर करा ही मिळते म्हणून आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती पत्र व्यवहार आलं मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय

आणि एक्सेल एक्सेल वाले करत नाही त्या कारवाई महसूल आपला मुडतोय ना एवढी दारू जर इकडे विक्री होती तर महसूल मुडतोय ना सरकारचा सगळं तुम्हाला एवढं हलकेच घेऊ नका साहेब कमी असलो तरी भारी आहोत तिथे आम्हाला काय फरक पडत नाही सगळ्या पुरांवरती गुन्हे आहेत आंदोलनाचे आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साइज ऑफिसला कुडाळमध्ये दोन तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून आणि चार आज पाच महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साइज ऑफिसला आज भेट दिली असता जे काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तर देऊ शकले नाहीत आजही विक्री कुडाळ ता तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज, आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळच त्यांच्या त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे राजरोज ह्या दारूची विक्री होते आहे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी हो आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे त्यांच्यावर पूर्ण ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी अज्ञाता अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बांटीत दारूच्या संदर्भात घेण्यात येईल बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण चॅनल नाईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम